नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता
एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आणि आज आपण बघणार आहोत शाही तुकडा ही रेसिपी. तर त्याच्यासाठी आता आपण दूध घेतलंय एक लिटर, आणखीन त्याच्यामधलं एक लिटर दुधामधलं थोडंसं आपण पाव कप हे काढून ठेवले दूध, आपण त्याला मिल्क पावडर लावणार आहे.
जेव्हा आपण शाही तुकडा करतोय तर त्याच्यासाठी आपल्याला रबडी लागणार आहे आणि रबडी करायला खूप वेळ लागतो थोडंसं आटवायला वगैरे ते, त्यामुळे आपण अगोदर रबडी करून घेतोय आणि नंतर आपण शाहीचा जो तुकडा आहे तो नंतर करणार आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये एक लिटर दूध घालते.
आणि त्यातलंच आपण थोडंसं दूध काढून ठेवलेलं आहे,
आपण गॅस चालू करतोय आता. आपण आता जाड बुडाचा पॅन आहे नॉनस्टिकवाला, ह्याच्यामध्ये आपण एक लिटर दूध घेतलेलं आहे फुल क्रीमवालं. कारण आपण जर उकळेल अगोदर घेतलं तर त्याची साय जर काढली आपण तर त्याला थोडंसं क्रीमी होत नाहीये, त्यामुळे आपण हे कच्चं दूध घेतलेलं आहे आणि क्रीमी होतं छान असं.
म्हणजे ते क्रीमी होतं, कारण त्यातली साय वगैरे सुद्धा त्याच्यात.
हां, आणि हे सतत आपण असं हलवत हलवत त्याला आठवून देऊया आणि थोडीशी उकळी आल्यानंतर आपण याच्यामध्ये मिल्क पावडर घालणार आहे.
आणि शाही तुकडा हे नावच असं शाही आहे, कारण आपण त्याच्यामध्ये रबडी आणि तुपात आपण ब्रेड तळणार आहे, तर त्यामुळे म्हणून बहुतेक ह्याला शाही तुकडा असं नाव पडलं असेल.
शाही तुकडा असं म्हणते. आणि आता आपण रक्षाबंधन येते तर त्याच्यासाठी आपण स्पेशल ही डिश बनवतोय. आणि आता श्रावण महिना पण आलेला आहे, त्यामुळे खूप आपल्याला सारखे स्वीट्स काहीतरी बनवावे लागतात, तर त्याच्यासाठी आपण हे शाही तुकडा ही रेसिपी बनवतोय.
भरपूर स्वीट लागणार आहे. <laughs> आता मस्त दुधाला उकळी आली आहे आणि आता उकळी आल्यानंतर आपण जे मगाशी अर्धा कप दूध बाजूला काढून ठेवलं होतं ते एका बाउलमध्ये घेऊया आणि त्याच्यामध्ये अर्धा कप मिल्क पावडर आपण घालणार आहे, कारण का तर थिकनेससाठी. आपण हे आटवणारच आहे दूध, पण छान त्याला थिकनेस आणि क्रीमी व्हावं म्हणून आपण त्याच्यामध्ये मिल्क पावडर घालतोय.
आणि डायरेक्ट जर मिल्क पावडर आपण दुधात ह्या घातली ना तर काय होतं, ती वरती सगळी तरंगली जाते. म्हणून आपण नेहमी थंड दुधामध्ये म्हणजे नॉर्मल दुधामध्ये जे आपण रूम टेम्परेचरचं असतं त्याच्यामध्ये मिक्स करायचं आणि मग ह्याच्यामध्ये ती पेस्ट ओतायची, म्हणजे सगळी एकसारखी दुधाला लागली जाते.
आणि ह्या सगळ्या गुठळ्या पण मोडून घ्यायच्या, कारण मिल्क पावडर दुधात घातली ना की त्याच्या थोड्याशा गुठळ्या होतात, तर त्यामुळे सगळं हे अगदी व्यवस्थित हाताने एकजीव करून घ्यायचं दूध आणि मिल्क पावडर, आणि मगच त्याच्यामध्ये घालायचं.
आणि थिक यायसाठी कोणी कोणी कस्टर्ड पावडर पण घालतात किंवा कॉर्नफ्लॉवरसुद्धा घालतात एखादा टेबलस्पून वगैरे, म्हणजे पटकन ते थिक होतं. पण आज आपण अगदी शाही म्हणजे दुधामध्ये व्यवस्थित आठवण करतोय, त्याच्यामुळं भरपूर मिल्क पावडरमुळे सुद्धा भरपूर थिकनेस छान येतो.
व्यवस्थित आटवून करतोय आणि गोडी पण येते, कारण मिल्क पावडर मुळातच गोड असते, तर त्यामुळं म्हणजे बऱ्याच वेळेला आपण जे काही आता ब्रेडचे जे पीसेस करणार आहे ते आपण शुगर सिरपमध्ये घालणार आहे, तर तुम्ही अशा वेळेला ह्याच्यामध्ये जी काही आपण साखर घालणार आहे ती सुद्धा स्किप केली तरी चालेल, कारण आपण ऑलरेडी त्याच्यामध्ये मिल्क पावडर घालतोय.
हो, बोल.
आता हे सगळं एकजीव झालंय, हे सगळं मिल्क पावडरचं मिश्रण आहे ते त्याच्यामध्ये घालूया.
आणि मिल्क पावडर घातल्यानंतर मात्र सतत हलवावं लागतं, कारण मिल्क पावडर खाली लागण्याची शक्यता असते. त्यामुळे जेव्हा मिल्क पावडर आपण घालतो तेव्हा ते सतत हलवायचं.
छान आपण दहा मिनिटं झालं सतत हलवत होतो.
आहा, मस्त दाटसरपणा आणि क्रीमी दिसतंय हा ते.
मस्त अगदी दाटसर अगदी हो एकदम छान अशी क्रीमी झालेली आहे. जेवढा आपल्याला थिकनेस आता पाहिजे आहे तेवढा करून घेतल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये साखर घालतोय. अगदी ह्याच्यामध्ये साय वगैरे सगळी म्हणजे अगदी रबडी म्हणतात तसं झालेली आहे, एकजीव झालेली अगदी साय अशी क्रीमी दिसते.
एकजीव झाली आहे साय आणि क्रीमी दिसतंय ते.
कलर पण अगदी छान आलेला आहे, गोल्डन ब्राऊन म्हणतो ना अगदी लाईट तसा आलेला आहे. तर आता आपण ह्या स्टेजला साखर घालतोय.
दोन टेबलस्पून साखर घालतोय. साखर प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे, कारण का तर आपण ह्याच्यामध्ये शुगर सिरप पण नंतर घालणार आहे. तर जर ह्याच्यामध्ये जर खूप गोड झाली रबडी तर मग सगळंच खूप गोडसर होईल आणि त्यामुळं साखर जी आहे ती थोडीशी ऑप्शनल आहे. आत्ता आपण इथे दोन टेबलस्पून घालतोय, कारण आपण मिल्क पावडर पण घातलेली आहे, त्यामुळे मिल्क पावडरचा गोडवा आणि शिवाय साखरेचा गोडवा तर असा तो दोन्ही छान त्याच्यामध्ये येणार आहे.
हो, आणि साखर घातल्यानंतर आपण एखाद दुसरा मिनिट फक्त उकळून घेऊया आणि गॅस बंद करूया आणि थंड करायला ठेवतो आपण हे, म्हणजे मग अजून ते ठीक होईल.
साखर ठेवू
छान छान झालेलं आहे
आणि थोडासा त्याला छान रंग यावा याच्यासाठी आपण त्याच्यात एक दोन चार केशरच्या काड्या घालूया. म्हणजे काय होईल की ते गरम असताना केशर घातलं की त्याचा मस्त रंग त्याच्यावर उतरतो. तर असं आपण केशरच्या काड्या त्याच्यावर घालूया.
सगळं. आता हे मी एकसारखं हलवून घेते आणि थंड करायला ठेवते. आणि आपण नेक्स्ट स्टेज ह्याची म्हणजे आपण आता शुगर सिरप करून घेऊया. तर आता आपली रबडी तयार आहे. आपण आता शुगर सिरप करतोय, तर त्याच्यासाठी अर्धा कप साखर घेतोय आपण आणि त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी घालून आपल्याला फक्त थोडंसं ते चिकट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे हा पाक. खूप एकतारी पण पाक करायचा नाहीये किंवा अगदी खूप पातळ पण ठेवायची नाही, की कारण ब्रेड तो आपला मऊ पडेल इतपत. तर आता दाखवते, हा करतो तसा, फक्त त्याच्यामध्ये ब्रेड थोडासा मुरला पाहिजे.
म्हणजे आपण गुलाबजामला कसा करतो ना तसा करायचा.
साखर विरघळल्यानंतर साधारण एक ते दोन मिनिटांमध्ये हा आपला पाक असा तयार झालेला आहे. म्हणजे अगदी पाक तयार झालेला नाहीये, फक्त असं चिकट, थोडंसं हाताला असं आपल्याला चिकटपणा लागतो, गुलाबजामुनला आपण करतो तसा. तर ह्या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये थोडंसं केशरच्या काड्या आणि थोडं वेलदोड्याची पूड असं घालून घेऊया. आणि तुम्ही रंग पण घालू शकता हवा असेल तर, पण आज आपण इथे काही रंग वगैरे काही घालत नाही. केशरचा जो रंग येईल तितपत आपण ठेवणार आहे.
आणि वेलदोड्याची पूड पण ह्याच्यातच घालतोय आपण.
आणि जेव्हा शुगर सिरप होत होतं तेव्हा ही जी काही आपण रबडी करून ठेवली आहे ती सुद्धा अधूनमधून हलवत राहायचं, कारण काय होतं त्याच्यावर मग साय येते, तर त्यामुळे हे नेहमी अशी मधून मधून व्यवस्थित अशी हलवायची, म्हणजे त्याच्यावरती जी काही दाटसर साय येते ती येत नाही,
आता मी गॅस बंद करते आणि थोडासा हा कोमट व्हायला पाहिजे. अगदी गरममध्ये पण आपण टाकणार नाहीये, कारण गरममध्ये जर ब्रेड टाकले तर काय होतं लगेच ते खूप शुगर सिरप पिलं जाईल आणि मऊ पडतील आपले.
पिलं जातं. मग आता तोपर्यंत आपण ब्रेडच्या स्लाइस करून ब्रेड आपण तळून घेऊया.
तर आता हा थंड होत आहे.
आपली डिशच शाही आहे त्यामुळे आपण ह्या स्लाइस जे काही ब्रेडचे आहेत ते तुपात तळून घेणार आहे. बारीक गॅसवर आपण इकडे तूप तापत ठेवलेलं आहे आणि सहा ब्रेडच्या स्लाइस घेतल्या आणि त्याच्या सगळे काठ काढून टाकले. काठ अशासाठी काढले की ते जेव्हा आपण शुगर सिरपमध्ये घालणार आहे तेव्हा ते काठ चिवट होतात, त्याच्यासाठी ते सगळे काढून टाकले. आणि आपण हे ब्रेडचे असे ट्रँगल पीसेस करून घेतलेले आहे आणि आता हे बारीक गॅसवरती आपण छान तळून घेऊया. छान तापलेलं आहे, खूप पण तापलेलं नाही आहे आणि अगदी कोमट पण नाही आहे.
हां, कारण जास्त जर तूप तापलं तर ते तरसलं जातं म्हणतात, म्हणजे त्याला थोडासा वेगळा स्मेल येतो. त्यामुळे आपण मीडियम गॅसवरतीच हे तळून घेतोय.
एका वेळेला फक्त दोन ते तीनच घाला
आणि छान असं ते, कारण हलकं असतात ब्रेडच्या स्लाइस, त्यामुळे त्या वरती तरंगतात, तर थोडंसं त्याला प्रेस करत करत असं तळून घ्यायच्या.
आणि एक साईडनी थोड्याशा लाईट ब्राऊन झाल्या की मग आपण उलट्या करूया. पण लगेच उलटली नाही, कारण ती थोडीशी तुपात घातल्यानंतर थोडीशी भिजल्यासारखी होते, तर त्यामुळे तिला आधी खालून चांगली सेट होऊ दे. आता थोडीशी छान कडक झाली आहे आणि अशा स्टेजला आपण तिला उलटे करूया. छान असा आत्ता लाईट ब्राऊन कलर आलेला आहे,
पण आपण खूप पण हे कडक करत नाहीये, नाहीतर काय होतं मग त्याच्यामध्ये जी रबडी केलेली आहे आपण ती मुरली जात नाहीये.
कडक कडक.
त्यामुळे अगदी मीडियम लाईट ब्राऊन झाला ना की आपण काढून घेऊया त्या.
आपण दुसऱ्या बाजूनी पण बघूया त्याला कसा कलर आलाय. मस्त लाईट ब्राऊन कलर आलेला आहे. आहा, दोन्ही बाजूनी अशा मस्त अशी ती खरपूस झालेली आहे. आणि आता ह्या स्टेजला आपण त्या काढून घेऊया. फार पुढे गेल्यानंतर त्याची थोडीशी टेस्ट बदलते. आणि छान कुरकुरीत पण तो झालेला आहे ब्रेड. आणि आता याच पद्धतीने आपले जे काही बाकीचे पीसेस आहेत ब्रेडचे ते पण तळून घेऊया आपण. आपला दुसरा लॉट पण आपला तळून झालाय, छान असा खरपूस रंग आलाय. आणि आता हे पण काढून घेऊया आपण.
आपण इथे गॅस कुठेही मोठा करत नाहीये, मीडियम गॅसवरती सगळे करून घेतोय, कारण पटकन ते ब्राऊन कलर होतात, नाहीतर मग तो पुढे जातो, मग करपला जातो थोडा.
आपला हा आता थोडासा थंड झालाय पहिल्या लॉटमधला, तर हा आपण बघू कितपत क्रिस्पी झालाय. अगदी मस्त कुरकुरीत, अगदी आवाज पण एकदम मस्त येतोय. ह्या स्टेजचा काढला की तो मुरलाही छान जातो अगदी. तर आपण हे सगळे करून घेऊ. आणि अगदी डीप फ्राय नको असेल तर आपण काय करू शकतो, ब्रशनी ब्रेड स्लाइसना सगळ्या तूप थोडंसं लावून घ्यायचं पातळ करून आणि नॉनस्टिक पॅनवरती त्याला शॅलो फ्राय करून घेतलं तरीही चालेल. आत्ता मी ही स्लाइस ब्रेडची जी मोडून अगदी समोर दाखवली, त्याचं कारण होतं की माईकच्या समोर दाखवलं मी, म्हणजे तुम्हाला तो आवाज परफेक्ट लक्षात येईल त्यासाठी.
आता अशा पद्धतीनं आपण हा जो शेवटचा आपला लॉट आहे तो सुद्धा सगळा तळून झालेला आहे आणि हा आपण काढून घेऊया. आणि मस्त आपले असे खरपूस अगदी सोनेरी रंगावरती ब्रेडचे पीसेस तळून तयार आहेत. हा गॅस पण आपण बंद करूया आणि आता आपण जे काही शुगर सिरप केलंय त्याच्यामध्ये हे ब्रेड आपण डीप करून घेऊया.
तर आता आपण हे तळलेल्या ज्या ब्रेडच्या स्लाइस आहेत त्या शुगर सिरपमध्ये आपण डीप करून घेऊया. ह्या थोड्याशा कोमट आहेत, आपलं शुगर सिरप पण थोडंसं कोमट आहे, खूप अगदी थंडही नाही आहे. आणि एकदा खाली आणि एकदा वरती असं दोनदा आपण ते फक्त अगदी दहा सेकंदामध्ये वगैरे ते करून घ्यायचं, कारण खूप पण अगदी जर शुगर सिरप पिलं ते तर मग ते मऊ पडते आपली स्लाइस, त्यामुळे अगदी दहा सेकंदामध्ये हे करायचं. ह्या पद्धतीनं आपण सगळे ब्रेडच्या स्लाइस शुगर सिरपमध्ये डीप करून घेऊया. आता आपले सगळ्या ब्रेडच्या स्लाइस शुगर सिरपमध्ये बुडवून तयार आहेत. आपण अगोदर सहा घेतलेल्या स्लाइस, पण आपण अजून एक वाढवली होती, सात स्लाइसच्या आपल्या एवढे पीस झालेले आहेत. त्याच्यात थोडंसं अगदी शुगर सिरप राहिलेलं आहे. जेव्हा तुम्ही सर्विंग करता तेव्हा तुम्हाला आवडत असेल तर वरून थोडंसं अजून घातलं तरी चालू शकतं, पण हे आत्ता परफेक्ट त्याच्यामध्ये भिजलेले आहेत, जेवढ्या पाहिजे तेवढ्या आपल्याला.
आणि आपली रबडी पण तयार आहे, ती पण आता छान गार झालेली आहे. तर तर आता सर्विंगसाठी तयार आहेच, पण सर्विंग करायच्या पूर्वी आपण आपली जी काही रबडी थंड करत ठेवली होती तर तिचं पण टेक्स्चर आपण बघूया की कसं झालेलं आहे, आपल्याला जसं हवं तसं झालंय का.
अगदी छान असा फ्लो पडतोय, म्हणजे खूप घट्टही नाही आहे आणि खूप पातळही नाही आहे. कारण जर पातळ झाली ना तर काय होतं, सगळं ते ब्रेडमध्ये गेल्यानंतर खूप सॉफ्ट होतो तो, तो क्रंचीपणा थोडासा हवा असेल ना तर छान असा इतपत त्याची थिकनेस पाहिजे आहे.
थिकनेस पाहिजे त्याला. आणि आता आपण हे सर्व करूया. तर आता आपण ॲक्च्युली सर्विंग कसं करायचं हे बघितलं आणि मस्त असं त्याच्यावरती आपण स्लाइस घालून त्याच्यावर रबडी घालून ड्रायफ्रुट्स वगैरे घालून ते सर्व केलेलं आहे. आणि आता आपली ही डिश खाण्यासाठी रेडी आहे. तर या राखी पौर्णिमेला नक्की आमची ही डिश करून बघा आणि आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा.
अ, तर आम्हाला नक्की कमेंट्स करून कळवा. आणि अ, सुजाता, आपल्याला इतक्या खरं छान छान कॉमेंट्स येतात की ते ऐकून वाचून अ, खूप छान अशी एनर्जी येते की अ, तुम्ही खूप छान, अ, सगळी तुमची भांडी खूप छान असतात
एनर्जी येते. हो. कपड्यावरती सुद्धा खूप छान आपण दोघी मॅचिंग करतो, तेही सगळ्यांना खूप आवडतं अगदी.
किंवा मॅच किंवा तुम्ही जे काही अ, मागे जे डेकोरेशन करता ते काही जणांना आवडतं किंवा काही पदार्थामध्ये सुद्धा काही कमी जास्त असेल तर ते सुद्धा आम्हाला तुमच्याकडून ऐकायला आवडेल आणि नक्की आम्ही तसा प्रयत्न करू की पुढच्या वेळेला त्याच्यामध्ये काही जर सुधारणा हवी असेल किंवा तुम्हाला काही गोष्ट आवडली असेल एखादी तर नक्की आम्हाला कॉमेंट्स करून कळवा, आम्ही नक्की त्याचा विचार करू.
आणि आपल्याला सगळेजण खूप सगळं छान-छान कमेंट्स करतात, त्यामुळं डिश करताना सुद्धा मला खूप असं एनर्जी येतं की आता आपल्या सगळ्या अ, प्रेक्षकांना आपण नवीन काय देऊया हे आम्ही विचार करत असतो. आमच्या टीमशी सुद्धा आम्ही ह्याच्यावरती बोलत असतो आणि प्रत्येक वेळेला नवीन काहीतरी करण्याचा आणि नवीन देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. अशीच तुमचा लोभ आमच्यावर असावा. अ, हो.
पण काही वेळेला कसं होतं सुजाता की कॉमेंट्स द्यायला थोडासा उ- उशीर होतो, पण अ, नक्की आमची टीम तुम्हाला अ, त्याचं उत्तर देईल, थोड्या वेळाने का होईना पण नक्की आमच्याकडून तुम्हाला उत्तर दिलं जाईल.
वेळ होतो. हो.
तर आज आपण अ, शाही तुकडा ही रेसिपी बघितली, तर नक्की करून बघा तुम्ही या राखी पौर्णिमेला. आम्हाला कॉमेंट्समध्ये सांगा, इन्स्टाला तुमचे फोटो शेअर करा आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.